नमस्कार पालकांनो, मी Jyotsna Mavle as a empowering life coach, healer and counsellor. Hope तुम्ही माझे सगळे व्हिडिओज बघितले असतील मागचे आणि खरंच ज्यांना गरज आहे त्यांच्याबरोबर ते शेअर पण केले असतील. पालकांनो, आज मी तुमच्यासमोर घेऊन येत आहे पालकांच्या जमाती त्या मोडतात आंधळे पालक. तुम्ही म्हणाल, अरे बापरे, आंधळे पालक म्हणजे काय? तुम्हाला माहिती आहे, आपण बऱ्याच वेळेला आपण काही फंक्शन्स अटेंड करतो, पार्टीज अटेंड करतो आणि आपण मुलांना घेऊन जातो आणि आपलं तिथे प्रयत्न असतो आपल्या मुलांना सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनवायचा, म्हणजे केंद्रबिंदू बनवायचा. म्हणजे सारखं सारखं तो हा करतो, ते ते करतो, अननेसेसरीली आपण त्यांना पुश करतो, अननेसेसरीली कधीतरी त्यांचं कौतुक करतो. तुम्हाला माहिती आहे पालकांनो, मी प्रत्येक व्हिडिओत सांगत असते की कौतुक करा, हो, पण इथे आता मी तुम्हाला थोडा लगाम घालणार आहे. जेव्हा तुम्ही करत आहात ते खरंच नेसेसरी आहे का? जेव्हा आपण कुठे गेलेलो आहोत ते त्याच्यासाठी शस्त्र तर नाही बनत आहे? अननेसेसरीली तर आपण नाही करत आहे कुठल्या गोष्टी. उगीच त्याला सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनवून फोर्सफुली तर सांगत नाही हे कर ते कर, किंवा उगीच लोकांना सांगत तर नाही हे करतो ते करतो, नाही. तर खरंच आपल्या पाल्याला त्याच्याप्रमाणे वागू देत. खरंच तो काय करतो, खरंच तो करतोय का ती गोष्ट? ती करत असेल तर ती नक्की समोर येणार आहे. सो थोडासा वेळ द्या, उगीच ढकलू नका कुठल्याही स्पर्धेमध्ये. सो माझी इथे रिक्वेस्ट आहे, जर तुम्ही असाल असे पालक तर थोडासा विचार करा याच्यावर, कारण आपल्याला आपल्या पाल्याला खूप परफेक्ट बनवायचं आहे त्याच्या गुणांनी, राईट? सो असं असेल तर विचार करा बोलताना की खरंच हे माझं पाल्य करतं आहे का? जर नसेल करत, जर एखादी चूक असेल तर त्याला समजायचं कसं आहे, त्याला सपोर्ट कसा करायचा आहे, बरोबर? तर विचार करा, तुम्ही जर ह्या कॅटेगरीमध्ये मोडत असाल तर जेव्हा तुम्ही त्याला बाहेर घेऊन जातात, खरंच जे आहे तेच त्याच्यासमोर किंवा दुसऱ्यांच्या समोर मांडा. अननेसेसरीली त्याला पुश करू नका, अननेसेसरीली त्याला सेंटर ऑफ अट्रॅक्शन बनवू नका, जेणेकरून त्याचा त्रास त्याला होणार आहे. सो चला तर मग ही गोष्ट करून बघूयात, बाहेर येऊयात जिथे आपण आंधळे आहोत तिथून, आणि बघा काय चेंजेस होतात आपल्या पाल्याच्या जीवनात. आणि विसरू नका माझा सिक्रेट मंत्र फॉलो करायला, तो म्हणजे तुमच्या पाल्याला रोज 2 वेळा घट्ट मिठी मारा आणि सांगा, बाळा तू मला खूप आवडतोस, माझे तुझ्यावर खूप प्रेम आहे. धन्यवाद.